तणाव निर्माण करणाऱ्यांवर पक्ष न पाहता कठोरात कठोर कारवाई करा, उपमुख्यमंत्री अजित पवार. पोलीस अधीक्षकांना निर्देश. जातीय तणावाच्या घटनांवरून मुस्लिम शिष्टमंडळाची उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा. शहरातील मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने गुरुवारी दिनांक 2 ऑक्टोबर रोजी पारनेर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन शहरासह जिल्ह्यात जाणीवपूर्वक जातीय तणाव निर्माण करणाऱ्या घटना वारंवार घडत असल्याप्रकरणी लक्ष वेधले. उपमुख्यमंत्री पवार यांनी या प्रश्नावर मुस्लिम समाजातील शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा केली. रांगोळी प्रकरणातील आरोपीला हद्दपार करा. I love Mohammed रांगोळी विटंबना प्रकरणावरून शहरात जातीय तणाव निर्माण करण्यात आला आहे. यामधील आरोपी व त्याच्या कुटुंबियांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्यांना हद्दपार करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तर हे कृत्य घडविण्यास भाग पाडणाऱ्या मास्टरमाइंड शोधण्याची मागणी देखील करण्यात आली. जिल्ह्यात मुस्लिम समाजाला टार्गेट करून हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणे लावली जात असल्याने अल्पसंख्याक असलेला मुस्लिम समाज भीतीच्या सावटाखाली वावरत आहे. शहरात अशांतता निर्माण झाली असल्याने त्याचा रोजगार, व्यापार व स्थानिक बाजारपेठेवर दुष्परिणाम झाला आहे. वारंवार घटना घडत असल्याने ग्रामीण भागातील मुस्लिम समाजाला असुरक्षित वातावरण निर्माण झाले असल्याचे प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. या प्रसंगी उबेद शेख, हाजी शौकत तांबोळी, माजी महापौर हाजी नजीर शेख, शाकीर शेख, माजी समाज कल्याण अधिकारी रफिक मुंशी, सय्यद खालील, शफी जहागीरदार, अथर खान, इंजिनियर अख्तर, मतीन सय्यद, राजू शेठ सुपेवाले, ॲडव्होकेट सय्यद अख्तर, मोबिन मोल्ला तांबटकर, फारुख बागवान, डॉक्टर रिजवान शेख, ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार, माजी पोलीस अधिकारी राऊफ रोख, ॲडव्होकेट मोबिन, फयाज जहागीरदार, फिरोज सय्यद आदी उपस्थित होते.